Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पस्तीस वर्षापासून विटेकरांना पावतोय विठ्ठल, लोकांच्या सेवेसाठी केला विस्तार. पहा काय आहे हा प्रकार. गेल्या पस्तीस वर्षापासून विट्यासह परिसरातील ग्राहकांना विट्यात विठ्ठल वॉच हे सेवा देत आहे. अगदी छोट्याशा गाळ्यातून सुरू केलेल्या या दुकानाच्या आज विटा शहरात तीन शाखा कार्यरत आहेत. आज त्यांच्या नूतन शोरूमचं उद्घाटन थाटामाटात संपन्न झालंय. मायणी रोडवरील विटा नगरपालिकेसमोर असणाऱ्या या ठिकाणी सुसज्ज असे शोरूम विठ्ठल वाघमारे यांनी सुरू केलं. प्रामाणिक व उत्कृष्ट सेवा देत त्यांनी आज या व्यवसायाचा वटवृक्ष केलाय. आज त्यांच्या वडिलांपासून सुरू केलेला हा व्यवसाय त्यांच्या तिसऱ्या पिढीतील मुलगाही सांभाळतोय. त्यांच्या या सेवेवर ग्राहकी प्रचंड समाधानी असून अशी नेहमीच ग्राहकांची गर्दी या दुकानात दिसते. त्यामुळे गेल्या पस्तीस वर्षापासून विटा व परिसरातील ग्राहकांना हा विठ्ठल पावतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्यांचा अनुभव म्हणजे प्रामाणिकपणा, एक माणसाचा व्यक्त केलेला विश्वास हा मोठा त्यात त्यांचा मोठेपणा आहे. पैशाची कधी तक्रार नाही, कुठल्या कामाची कधी तक्रार नाही. आणि प्रत्येकजण माणूस पुन्हा पुन्हा इथं विठ विठ्ठल वॉचमध्येच येतं. आमच्या वडिलांच्यापासून अगदी आम्ही त्यांच्याशी संपर्क आहे.
कस्तुरे काकांचं
कस्तुरे काकांचा संपर्क जास्त, त्यांच्यानंतर आम्ही आहे. त्यांचा विश्वास हाच मोठा त्यांचा मोठेपणा आहे.
चांगली सेवा दिली, विश्वास आहे. आणि घड्याळ दुरुस्ती म्हटलं की विठ्ठल वॉचमध्ये यावं लागतं. कोणतंही तक्रार नाही. कुठं लहान मुलगा जरी आला, मोठा जरी माणूस आला तर ती सगळ्यांनी सांभाळून घेऊन, पैसा असो नसो सांभाळून घेऊन विश्वासार्थ सेवा देते ते. ह्यात ह्यांचं नाव मोठं झालं.
वडिलांचाही व्यवसाय उभारण्यात अतोनात कष्ट आहेत. त्यांच्या जोरावरच आज त्यांच्या कुटुंबाने या व्यवसायात गरुड भरारी घेतले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली सुरू केलेल्या या दुकानाचा विस्तार पाहून त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद आहे.
एक्क्याण्णव साली दुकान चालू केलं कल्पना मेडिकलच्या समोर. तिथं पंधरा वीस वर्ष तिथं केलं. पुन्हा गणपतीच्या पाठीमागल्या बाजूला तिथं पंधरा वर्ष केलं. पुन्हा इथनं धनवड तात्या धनवड तात्याच्यात तीन वर्ष केलं. आणि आता इथं दिलीप मेत्रे यांच्यात जवळजवळ अठरा वर्ष केले. अनेकपणे काम करतो, विश्वासानं काम करायचं, जे योग्य आहे तेच पैसे घ्यायचे, कोणाला फसवायचं नाही, कोणाचं काय नाही. त्यामुळे आमचं विठ्ठल वाच म्हटलं की माणूस अगदी आवडीने येते आपल्यापाशी. कोण गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, योग्यच पैसे घ्यायचे.
गेले पस्तीस वर्ष झालं आम्ही तर विट्याच्या म्हणजे ग्राहकांना सेवा देतोय. तर कल्पना मेडिकल समोर एक खोकं होतं बारकं आणि त्या खोक्यात आमच्या वडिलांनी व्यवसाय चालू केला आणि तो व्यवसाय करत करत नंतर इथं धनवडे तात्या, परत मेत्रे काकांच्यात, तिथं दुकान टाकलं. नंतर आता हे एक गाळा घेतला आता आणि अशीच आम्ही सेवा देत राहणार कायम. आणि लोकांचा विश्वास आहे आणि लोकांनी आग्रह केला आम्हाला की बाबा मोठं करा दुकान तुम्ही आणि काय वस्तू सगळ्या भेटल्या पाहिजे त्या, असं आम्हाला सांगितलं सगळ्यांनी. आणि आपलं त्या म्हणजे रिपेरीच्या रिपेरीच्या बाबतीत, घड्याच्या बाबतीत नाव आहे चांगलं. म्हणजे कुठं जरी विट्यात विचारलं तर सांगते ते की विठ्ठल वॉचमध्ये जावा, तुमची तिथं फसवणूक होणार नाही, काय नाही, प्रामाणिकपणे काम करून आणि योग्य पैसे घेतले जाणार, असं एवढा विश्वास आम्हाला गिऱ्हाईक सांगत येते ते, त्यामुळं आम्हाला माहीत आहे सगळं. असं आता आम्ही कायम आता पस्तीस वर्ष सेवा केली आहेच, अजूनसुद्धा आम्ही सेवा हाय अशी कायम ठेवणार आणि विश्वास संपादन हा कायम आम्ही करणारच, एवढंच शब्द देतो.
खरं तर अ, वडिलांनी हा व्यवसाय सुरू केला, त्यानंतर तुम्ही आला, आज तुमचा मुलगा देखील त्याच व्यवसायात आहे.
असं आहे.
काय नेमकं सांगाल याबाबत?
कसं आहे, आम्हाला ग्राहकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, त्यामुळं मी पण व्यवसाय कॉलेज सोडल्यानंतर मी पण व्यवसाय केला आणि मुलाला पण माझी आवड आहे, त्याच्यामुळं मु मुलगा हे आता कॉलेज करत करत तो पण त्याला पण आवड आहे जे आणि तो पण सगळं पूर्ण काम शिकलेलं आहे आणि ग्राहक पण त्याला म्हणजे चांगला रिस्पॉन्स देते ते. मी कुठं असलो नसलो तरी त्याला म्हणजे विश्वास त्याच्यावर आहे, कारण की विठ्ठल वॉचवरच विश्वास ग्राहकांचा आहे असं आहे. त्याच्यामुळं ग्राहक आमच्या बाबतीत खुश आहे ते सगळे आणि आम्ही अशीच सेवा करत राहणार. पस्तीस वर्ष झाले ते अजूनही अखंड सेवा आमची हाय अशी प्रामाणिकपणे चालू राहणार असं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.